मित्रांनो, सध्या जुन्नर तालुक्यातील पारुंडे या गावात आहे आणि हे एक आपल्याला मंदिर या ठिकाणी दिसतंय. आणि मंदिराच्या आतमध्ये जर पाहिलं तुम्ही व्यवस्थित तर या ठिकाणी आपल्याला एक शिल्प दिसतंय, तर तुम्ही व्यवस्थित पाहू शकताय. वरती या ठिकाणी चंद्र आणि सूर्य आहे, त्याचप्रमाणे एक देवता यामध्ये कोरलेली आहे. आणि खाली जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर ही एक गधेगळ आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे गधेगळ म्हणजे काय. आपल्या वीरगळ सर्वांना माहिती आहे, त्याचप्रमाणे गधेगळ सुद्धा हा एक प्रकार आहे. गधेगळ म्हणजे एक प्रकार, ही एक शिवी आहे किंवा शाप आहे. राजाने जी काय आज्ञा दिली असेल तो जो कोणी मोडेल तर त्याला शिक्षा म्हणून या प्रकारचा एक या ठिकाणी शिलालेख सुद्धा लिहिलेला असतो. तर असं हे जुन्नरचा वारसा आणि जुन्नरचा इतिहास शोधण्याचं आपण काम करतोय. त्यात आपल्याला अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला हा आपला ऐतिहासिक वारसा.